माणसे मेल्यावरच प्रशासनाला जाग येणार का? आजरा उबाठा शिवसेना आक्रमक. बुरुडे महागाव रस्ता प्रकरणी प्रशासन धारेवर.
आजरा शहरानजीकच्या बुरुडे महागाव मार्गावर पडलेले खड्डे आणि त्यामुळे वारंवार होणारे अपघात पाहूनही प्रशासन ढिम्म आहे. या पार्श्वभूमीवर वेळोवेळी मागणी करूनही खड्डे मुजवण्याकडे दुर्लक्ष करत असलेल्या या असंवेदनशील प्रशासनाविरुद्ध आजरा उबाठा शिवसेना आक्रमक झाली असून माणसे मेल्यावरच प्रशासन जागे होणार का असा संतप्त सवाल करत सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना शिवसैनिकांनी आणि बुरुडे ग्रामस्थांनी चांगलंच धारेवर धरलं. एकमेकांकडे बोट दाखवून आजरा आणि पंचक्रोशीतील तालुकावासियांची दिशाभूल थांबवा, आमचा अंत पाहू नका अशा स्पष्ट शब्दात अधिकाऱ्यांना सुनावण्यात आलं. प्रसंगी अधिकाऱ्यांना कोंडूनही घालू असा खरमरीत इशाराही या निमित्ताने देण्यात आला. अखेर खड्डे आठ दिवसात मुजवण्याची ग्वाही बांधकाम अधिकाऱ्यांनी दिल्याने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी आज शुक्रवारी होणारे आंदोलन तात्पुरते स्थगित केले. या प्रश्नाच्या अनुषंगाने शिवसेना पदाधिकाऱ्यांच्या शिष्टमंडळाबरोबर अधिकाऱ्यांची बैठक झाली. तहसीलदार समीर माने बैठकीच्या अध्यक्षस्थानी होते. आजरा बुरुडे महागाव मार्गावर खड्डे पडले आहेत, यामुळे वाहनधारकांचे हाल होत आहेत. त्याचबरोबर संताजी पूल धोकादायक बनल्याने त्याची दुरुस्तीही गरजेची आहे. याबाबत शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी आवाज उठवला आणि आंदोलनाचा इशारा दिला. याबाबत प्रशासनासोबत बैठक झाली. सार्वजनिक बांधकामाचे अधिकारी श्री सुर्वे, आयसी कंपनीचे पर्यवेक्षक धनंजय गवळी यांनी आठ दिवसांमध्ये रस्त्यावरील खड्डे मुजवण्याची ग्वाही दिली. त्यामुळे आंदोलन स्थगित करण्याचं ठरलं. यावेळी उपजिल्हाप्रमुख संभाजी पाटील, तालुका प्रमुख युवराज पोवार यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी चर्चा केली. बैठकीस निवासी नायब तहसीलदार म्हाळसाकांत देसाई, बुरुडे गावचे सरपंच श्रीमती गुरव, उपसरपंच सुनील बागवे, मेंढोलीचे सरपंच विलास जोशीलकर, संजय एसादे, संकेत सावंत, ओमकार माद्याळकर, हरिभाऊ कांबळे, चंद्रकांत भरकटे, सुयश पाटील, महेश पाटील, मारुती देशमुख आदी उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.